Akole शहरातील डीके मोबाईल शॉपी या नामांकित मोबाईल शॉपी दुकानात आज विवोच्या एक्स फोल्ड थ्री प्रो या मोबाईलचं भव्य लॉन्चिंग मोठ्या दिमाखात पार पडले. एक्स फोल्ड थ्री प्रो हा मोबाईल भारतातील सर्वात स्लिम मोबाईल असल्याचे विवो कंपनीचे एरिया सेल्स मॅनेजर अर्पण पराते यांनी अकोले टाइम्सशी बोलताना सांगितलंय. ग्राहकांनी हा मोबाईल डीके मोबाईल शॉपीमध्ये खरेदी केला तर त्यावर पंधरा टक्क्यांपर्यंत कॅशबॅक मिळू शकतो. सोबतच ग्राहकांसाठी नवनव्या ऑफर्स मिळू शकतात, असंही त्यांनी यावेळी सांगितलंय. डीके मोबाईल शॉपी ग्राहकांसाठी सातत्याने नवनवीन मोबाईल ग्राहकांसाठी आणत असते. डीके मोबाईलने akole तालुक्यासह परिसरातील लाखो ग्राहकांचा विश्वास संपादन केलाय. त्यामुळे ग्राहक मोबाईल खरेदी करताना डीके मोबाईल शॉपीला पहिली पसंती देत आहेत. एक्स फोल्ड थ्री प्रो या मोबाईलच्या लॉन्चिंगसाठी विवो मोबाईल कंपनीचे एरिया सेल्स मॅनेजर अर्पण पराते, विवो टीम, डीके मोबाईल ग्राहक परिवार तसेच डीके मोबाईल शॉपीचे संचालक दिनेश रासने, त्यांचा मित्रपरिवार आणि डीके मोबाईल शॉपीची सर्वच टीम उपस्थित होती. अकोले टाइम्ससाठी मयूर भालेराव, akole.
अ, नमस्कार, मी अर्पण पराते. आज अ, akole नगरीमध्ये डीके मोबाईल शॉपीमध्ये विवोचा newly launch phone X Fold three Pro याचे लॉन्चिंग झालेलं आहे. तर सर्वात प्रथम दिनेश रासने सर, डीके मोबाईल शॉपी यांचे मनपूर्वक आभार की त्यांनी विवोचा इतका मोठा फोन त्यांचा akole नगरीमध्ये अ, अनावरण केलेलं आहे. त्याचबरोबर सर्व ग्राहकांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर डीके मोबाईल शॉपीमध्ये येऊन या फोनची पुन्हा बुक बुकिंग करावी, जेणेकरून आपल्याला हँडसेट पुन्हा अ, वापरण्याजोगा मिळेल. एक्स फोल्ड थ्री प्रो जर का बघितलं तर याच्यामध्ये सर्वात प्रथम स्नॅपड्रॅगनचा प्रोसेसर दिलेला आहे. त्याचबरोबर हा भारतातील असा सर्वात प्रथम हँडसेट आहे की ज्याचं स्लिमनेस सर्वात जास्त दिलेलं आहे. आता स्लिमनेस असल्यानंतर प्रत्येकाला असं वाटेल की बॅटरी किती दिलेली आहे, तर या मोबाईलची बॅटरी पाच हजार सातशे एम पी एरची दिलेली आहे, जेणेकरून आपल्याला हा वापरण्यासाठी खूप जास्त सोपा राहील. हा फोल्ड असल्यामुळे तुम्ही याला कितीदा फोल्ड केलं तरी तुम्हाला वापरण्यामध्ये स्लिमनेस जास्त दिलेला आहे. तुम्ही बघू शकता की हा हँडसेट जर का तुम्ही यूज केला तरी तुम्हाला असं वाटणार नाही, कारण याचं वेट सर्वात कमी दिलेलं आहे. जर का तुम्ही हा मोबाईल अकोलेमध्ये डीके मोबाईल शॉपी यांच्याकडनं विकत घेतला तर तुम्हाला याच्यावरती पंधरा टक्क्यापर्यंत कॅशबॅक मिळू शकतो. सोबतच जे काही त्यांचं कस्टमर केअर ऑफर्स आहेत, नवीन नवीन ऑफर्स आहेत, त्यासुद्धा तुम्हाला अनुभवण्यासाठी मिळू शकतात. सांगण्यात खूप आनंद होत आहे की डीके मोबाईल शॉपीमध्ये आजपासून हा X Fold three Pro handset विकण्यासाठी सज्ज झालेला आहे आणि याचं पाहिजे तितका स्टॉक तुम्हाला डीके मोबाईल शॉपीमध्ये मिळू शकता. तर आजच भेट द्या डीके मोबाईल शॉपीला. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.